नमस्कार, जय महाराष्ट्र. आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी. महायुती सरकारला तसेच निवडणूक आयोगाला एक मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. नेमकं काय घडलंय सविस्तरपणे जाणून घेऊया. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या निकालावरती अनेकांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. ईव्हीएम मध्ये मोठा घोटाळा झाल्याची शंका विरोधी पक्षाच्या नेत्यांनी उपस्थित केली होती. इतकंच नव्हे तर या निकालाने मतदार सुद्धा आश्चर्यचकित झाले आणि ईव्हीएम मध्येच काहीतरी मोठा घोटाळा आहे अशी शंका त्यांनी उपस्थित केली. परंतु या बाबतीत काही ठोस पावलं उचलली जात नव्हती आणि आता यामध्ये एक मोठी घडामोड समोर आलेली आहे. कारण आता महाविकास आघाडीच्या पराभूत उमेदवारांनी थेट उच्च न्यायालयात धाव घेतलेली आहे. काटोलचे पराभूत उमेदवार सलील देशमुख, हिंगण्याचे उमेदवार रमेश बंग तसेच बुलढाण्यामधील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार जयश्री शेळके यांनी आता उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठामध्ये धाव घेतली आहे. या विधानसभा निवडणुकीमध्ये प्रक्रियेचं पालन झालेलं नाही. यामध्ये लोकप्रतिनिधित्व कायद्याचा सुद्धा भंग झाल्याचा आरोप त्यांनी केला आहे आणि त्यामुळे ही निवडणूक रद्द करावी अशी मागणी आता या उमेदवारांनी केलेली आहे. नेमकं आता न्यायालय या प्रकरणात काय कारवाई करतं आणि काय निर्णय देतं हे बघावं लागेल. तर मंडळी, ही होती महत्वाची बातमी. तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये व्यक्त करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.